सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. संघर्षयोद्धा, मराठा योद्धा Manoj Jarange Patil यांची प्रकृती आज सकाळी अत्यंत खालावलेली होती. डॉक्टरांची टीम शर्तीने त्या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. मी तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो की तुम्ही ज्या देवाला मानत असाल, ज्या ईश्वराला, ज्या अल्लाला, ज्या भगवंताला तुम्ही पूजत असाल, मानत असाल, त्याला विनंती करा, आपल्या योद्ध्याला लवकरात लवकर बरं कर. त्यांची प्रकृती अत्यंत खालावत आहे. आज सकाळी त्यांना फार त्रास झाला. त्यांना लिव्हर आणि किडनीला त्रास आहे. डॉक्टरनी सोनोग्राफी आणि सर्व रिपोर्ट काढलेले आहेत. सर्व रिपोर्ट मागच्या रिपोर्टपेक्षा अत्यंत खराब आलेले आहेत. डॉक्टर युद्ध पातळीवर प्रयत्न करीत आहेत. दवाखान्याचा स्टाफ पूर्णपणे डॉक्टरांना सहकार्य करत आहे. सेक्युरिटी तिथले जे आहेत ते सुरक्षेची Manoj Jarange Patil यांची काळजी घेत आहेत. मी तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो, कुणीही दवाखान्याच्या ज्या प्रशासन आहे त्यांना कुणी हुज्जत घालू नये, कुणी ओळख सांगू नये, दवाखान्यात जास्त दिवस येऊ म्हणजे जास्त चक्कर मारू नये. कंप्लीट 15 दिवस मनोजदादांना आराम सांगितलेला आहे आणि पुढील 4 ते 5 दिवस कुणीही दवाखान्यामध्ये येऊन त्यांना डॉक्टरांना अडचण होईल असं काम करू नका. डॉक्टर आणि सर्व गॅलेक्सी हॉस्पिटल हे आपल्या सेवेसाठी आहे, ते आपलं घरचं हॉस्पिटल आहे. त्यामुळं गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येऊन कुणीही त्रास देऊ नये आणि ज्या देवाला आपण मानतोय त्या देवाला विनंती करा. आपला मराठ्यांचा ढाण्या वाघ जो 18 पगड जातीला घेऊन एक नवीन ऊर्जा, नवीन क्रांती करण्याच्या याच्यात आहे आणि त्यांनी या 9 दिवसाचं जे आमरण उपोषण केलं त्यामध्ये त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. मी सर्वांना विनंती करतो की ताबडतोब सर्वांनी हा लाईव्ह शेअर करा आणि देवाला प्रार्थना करा की लवकरात लवकर Manoj Jarange Patil यांना या परिस्थितीतून, या आजारातून लवकर बरं कर आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये एक नवीन ऊर्जा, नवीन क्रांती घडवण्यासाठी आणि मराठ्यांचं हे वादळ पुन्हा घोंगावण्यासाठी, कारण ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आपल्याला हलक्यात घेतलं, त्यामुळं मनोजदादांनी 9 दिवस उपोषण केलं. उपोषण करू नका अशी सर्वांची भावना होती आणि सर्वांच्या आग्रहाखातर बरं झालं देवाने घरानं ऐकलं की मनोजदादांनी आपलं आमरण उपोषण सोडलं आणि दादा आता उपचार घेत आहे. विनंती एवढी आहे, कुणी जास्त दवाखान्यात येऊन गर्दी करू नये ही विनंती आहे आणि सर्वांपर्यंत हा मेसेज, संदेश हा तातडीने जाऊ द्या. मनोजदादांवर उपचार हे डॉक्टर एकदम युद्ध पातळीवर करत आहे, त्यामुळं कुणी काळजी करू नका, फक्त देवाला प्रार्थना करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.